मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर रविवारीही कायम राहिला. दिवसभर ढगाळ वातावरण राहिले. काही भागात रिमझिम तर सायंकाळी जोराच्या पावसाने हजेरी लावली. जिल्ह्यात रविवारी सरासरी 11 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान SANGLI शहर परिसरात सायंकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. रविवारीही दिवसभर ढगाळ वातावरण राहिले. दुपारी बहुतांशी भागात पुन्हा पावसाला सुरुवात झाली. मात्र धोधो पडणाऱ्या पावसाचा जोर कमी झाला होता. अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील उन्हाळी पिकांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. भाजीपाला, कलिंगड, झेंडू पिकांचे सर्वाधिक मोठे नुकसान झाले आहे, असा अंदाज कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचा आहे. रविवारी दिवसभरही ढगाळ हवामानासह पावसाची उघडझाप चालूच होती. SANGLI सह जिल्ह्याच्या पश्चिम भागात सायंकाळी 7 नंतर पुन्हा पावसाला सुरुवात झाली. पावसाचा जोर मोठा असल्याने पुन्हा काही ठिकाणी पाणी साचल्याचे चित्र होते.